मालेगाव स्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंह, कर्नल पुरोहित यांच्यासह सातही जणांची निर्दोष मुक्तता. मुंबईतल्या विशेष एनआयए न्यायालयाचा निकाल. दहशतवाद कधीही भगवा नव्हता आणि कधीही नसेल. हिंदू आणि भगवा दहशतवाद असं संबोधून भारतीयांचा अपमान केल्याबद्दल काँग्रेसनं माफी मागावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. काँग्रेस पक्ष मतपेढीसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो अशी टीका करत मालेगाव स्फोट निकालाचं भाजपानं केलं स्वागत. खोटे आरोप करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची केली मागणी. अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के प्रति आयात शुल्क लादल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय हितांचं रक्षण करण्यासाठी भारत शक्य ती सर्व पावलं उचलणार, वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचं संसदेत निवेदन. जागतिक विकासात भारताचं सोळा टक्के योगदान. युएई, युके, ऑस्ट्रेलियाप्रमाणेच इतर देशांसोबत द्विपक्षीय व्यापार करारांसाठी भारत वचनबद्ध, पियुष गोयल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष यांच्या दूरध्वनीद्वारे चर्चा. धोरणात्मक सहकार्य आणखी बळकट करण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार. एनसीडीसी म्हणजेच राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाला अनुदान सहायता देणाऱ्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. खुल्या बाजारातून वीस हजार कोटी रुपये उभारणार. सहा राज्यांमधील चार बहु रेल्वे मार्गिका प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. छत्रपती संभाजीनगर परभणी दुहेरीकरण आणि इटारसी नागपूर चौथी मार्गिका प्रकल्पाचा समावेश. विधानसभा निवडणूक तक्रारींसंदर्भात ईव्हीएम तपासणी आणि पडताळणी पूर्ण. ईव्हीएम निकष चाचण्यांवर यशस्वी, तर व्हीव्हीपॅट मोजणीत कोणताही फरक नाही, निवडणूक आयोगाची माहिती. मुंबईतील मिठी नदी गाळ उपसा घोटाळ्याप्रकरणी कंत्राटदारांच्या ठिकाणावर सक्त वसुली संचालनालयाचे मुंबईत आठ ठिकाणी छापे. भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात नाणेफेक जिंकून इंग्लंडचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय, भारताची खराब सुरुवात. आणि राष्ट्रसेविका समितीच्या माजी संचालिका प्रमिलाताई मेढे यांचं नागपूर इथं निधन. आर एस एस, भाजपा आणि अन्य क्षेत्रातल्या मान्यवरांकडून दुःख व्यक्त.